सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतलेला, जिद्द चिकाटीच्या जोरावर समाजकारण व राजकारणात घट्ट पाय रोवून सावंतवाडीकर नागरिकांच्या मनावर अधिराज्य गाजवलेले, कोणत्याही प्रसंगात सुखदुःखात धावून येणारा आपला हक्काचा माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते ते म्हणजे संजू परब. संजू परब यांना समाजकारणाबरोबर राजकारणाची आवड. ते शाखा प्रमुख ते सावंतवाडीचे नगराध्यक्ष बनले, हे सर्वांना थक्क करणारे ठरले. आज त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात भल्या भल्यांना आपली दखल घ्यायला लावली. आपल्या सडेतोड बोलण्याने विरोधकांना अंगावर घेतले, तर सावंतवाडीचे नगराध्यक्ष पदाच्या कार्यकालात तेवढ्याच ताकदीने प्रशासन चालवत आपण एक कार्यकुशल प्रशासक असल्याचेही आपल्या कर्तृत्वाने सिद्ध केले. नेतृत्व, दातृत्व व कर्तृत्व या तिन्ही गुणांना मेहनतीची जोड देत समाजकारण व राजकारणाची सांगड घालत आपल्या कार्यकर्तृत्वाने केवळ सावंतवाडीतच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारणात स्वतःची वेगळी ओळख संजू परब यांनी निर्माण केली. मडुरासारख्या ग्रामीण भागातून आलेल्या संजू परब यांचे शिक्षण व पदवी शिक्षण सावंतवाडीतच झाले. मुळापासून नेतृत्वाचे गुण असणारा हा कार्यकर्ता माजी मुख्यमंत्री तथा केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे यांच्या संपर्कात आला आणि त्यानंतर त्याने कधीच मागे वळून पाहिले नाही. मैत्रीला निस्वार्थपणे जागणारा एक उत्तम मित्र एखाद्या पक्षाच्या नेत्यापासून ते समपातळीवरील नेत्यापर्यंत आणि छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांसमोर ही ते अत्यंत स्पष्टपणे व परखड आपली भूमिका मांडतात. त्यांनी मांडलेली मते, घेतलेली भूमिका अथवा निर्णय अचूक असतात. कोणतीही निवडणूक जिंकण्यासाठी त्या निवडणुकीचे सर्वोत्तम व्यवस्थापन हा आजच्या राजकारणाचा विजयी मंत्र आहे. संजू परब यांना हाच मंत्र गवसला आहे. त्यातूनच राणे साहेबांनी दिलेली कोणतीही निवडणुकीची जबाबदारी ते लीलया पार पाडतात व दैदिप्यमान यशही मिळवत विरोधकांना त्यांच्याच सारीपाटावर अक्षरशः चितपट करतात. दानशूरपणा हा संजूचा महत्त्वाचा गुण. या गुणामुळे आज संजू हा जनतेच्या मनातील आपला माणूस बनला आहे. संजू हा या मतदारसंघातील आमदारकीचा प्रबळ दावेदार आहे. यामुळे त्याने सिंधुदुर्गातील प्रमुख विरोधी पक्षातील नेत्यांना आपली दखल घेण्यास भाग पाडले.
भविष्यात केवळ सावंतवाडी शहराचे नव्हे तर सावंतवाडी मतदारसंघाचे संजू यांनी नेतृत्व करावे ही देखील आम जनतेची इच्छा आहे. जनतेच्या मनात असलेला आदर व प्रेम व विश्वास संजू परब नक्कीच सार्थ ठरवतील व त्यांना जनतेच्या मनातील यश नक्कीच प्राप्त होत जनतेच्या सेवेची संधी पुन्हा प्राप्त होईल. या त्यांच्या वाढदिवसानिमित्त loksanvad18 news परिवाराच्या हार्दिक शुभेच्छा.